हॅलो फ्रेंड, नमस्ते. माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी या ठिकाणी खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन करून दाखवणार आहे, तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर सर्वात आधी आपण ब्लाऊजची उंची घेतलेली आहे. ब्लाऊजची उंची चौदा आहे. ह्या ठिकाणी मी पंधरा इंच उंची वाढवून घेतलेला आहे. एक इंच वाढवायचे. तर आता आपली ब्लाऊजची उंची झालेली आहे. या ठिकाणी मी साडेपाच इंचाचा आर्महोल आणि गळ्याचा भाग घेतलेला आहे. आता ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता गळ्याची उंची, गळ्याची लांबी मी ह्या ठिकाणी अडीच इंचाची घेणार आहे. तर तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकतात. तर हे पहा, तुम्ही ह्या ठिकाणी मी अडीच इंचावरती गळ्याची मार्किंग करून घेतलेली आहे आणि या ठिकाणी कस्टमरच्या ब्लाऊजनुसार मी या ठिकाणी लांबी घेत आहे. तर खालची पट्टी त्यांना छोटीशी ठेवायची होती म्हणून मी या ठिकाणी खालच्या पट्टीची लांबी घेतलेली आहे आणि त्या ठिकाणी मार्किंग करून घेतली आहे. खालच्या पट्टीमध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन घालून त्या ठिकाणी आकार दिलेला आहे. आता या ठिकाणी मी डब्बा तयार करून घेतलेला आहे. वरून खाली आपण ज्या ठिकाणी मार्किंग केलेली होती त्या ठिकाणी आपण जॉईन करून घेतलेला आहोत आणि नॉर्मल असा गोल आकार मी ह्या ठिकाणी दिलेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर ह्या नॉर्मल गोल आकारावरती आपण डिझाईन करून घेणार आहोत. तर ही डिझाईन खूप छान दिसणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा. तर अशा पद्धतीने आपण ह्या ठिकाणी अस्तरचा भाग कट करून घेतलेला आहे. आता नेक्स्ट स्टेप आपण ब्लाऊजवरती करून घेणार आहोत. हा पाहू शकतात आपला ब्लाऊज पीस, हा ब्लाऊज पीस एकदम खूप भारी दिसत आहे. तर थोडंसं जाड असल्यामुळे या ठिकाणी आता आपण नॉर्मल जसं आपण गळ्यावरती शिलाई मारून घेतो ना त्याच पद्धतीने आपण या ठिकाणी शिलाई मारून घेणार आहोत. त्याआधी आपण सेफ्टीसाठी या ठिकाणी पिन्स लावून घेणार आहोत. तुमच्याकडे जे असतील ते तुम्ही त्या ठिकाणी लावू शकतात. तर पिन्स लावून झाल्यानंतर गळ्यावरती आपण अस्तरवरती जो आकार दिलेला होता त्या आकारावरती आपण ह्या ठिकाणी शिलाई मारून घेत आहोत. तर साध्या सोप्या पद्धतीने आपण ह्या ठिकाणी शिलाई मारून झाल्यानंतर खालच्या साईडला कमरेचा जो भाग असतो तो सुद्धा आपण ह्या ठिकाणी शिवून घेणार आहोत, स्टिचिंग करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी स्टिचिंग करून घेणार आहोत. तर हे पहा, आपल्या कमरेच्या साईडचा सुद्धा भाग आपण स्टिच केलेला आहे. नेक्स्ट स्टेप आपण जे टचण्या लावलेल्या होत्या त्या टचण्या मी या ठिकाणी काढून घेत आहे. तर टचण्या काढून झाल्यानंतर जो मधला जो ब्लाऊजचा भाग असतो जे करून गोल गळ्यामध्ये आपण लावलेला होतो, मेन फॅब्रिकचा जो भाग होता तो आपण ह्या ठिकाणी कट करून घेत आहोत. कट करून झाल्यानंतर अशा बारीक बारीक कात्रीने कट्स मारून घ्यायच्या, तिरपे कट्स मारून घ्या, कातर बाहेर जात नाही. तर अशा पद्धतीने हवा कट्स मारून झाल्यानंतर आता आपण या ठिकाणी पलटी मारून घेतलेली आहे. तर पलटी मारून झाल्यानंतर थोडंसं व्यवस्थित असा भाग बाहेर काढून घ्यायचा आणि हाताच्या साहाय्याने असं पुश करत त्या ठिकाणी शिलाई मारून घ्यायची. तर या ठिकाणी मी डबल टेप डबल शिलाई मारून घेत आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात. अशा पद्धतीने गळ्यावरती मी ही शिलाई मारून घेत आहे. ही शिलाई फिनिशिंगसाठी खूप महत्त्वाची असते, तर तुम्ही फिनिशिंगसाठी अशा शिलाई मारणे अत्यंत गरजेचे असतात.
तर मी या ठिकाणी फिनिशिंगसाठी ह्या ठिकाणी शिलाई मारून घेतलेली आहे. आता कमरेच्या साईडला सुद्धा आपण ह्या ठिकाणी शिलाई मारून घेत आहोत. तर ह्या ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने ह्या ठिकाणी मी कमरेच्या साईडला सुद्धा शिलाई मारून घेत आहे. तर आता आपली ह्या ठिकाणी कमरेच्या साईडला सुद्धा शिलाई मारून झालेली आहे. नंतर जो मुंडाचा घ्या भागाचा जो साईड असते त्या साईडला सुद्धा आपण अशा पद्धतीने ही शिलाई मारून घेत आहोत. तर दोन्ही साईडला आपण ही शिलाई मारून घ्यायची. नंतर जो एक्स्ट्रा कापड असतो ब्लाऊजचा तो कट करून घ्यायचा. तर तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकतात आपला गळा तयार झालेला आहे. त्यावरती आपण डिझाईन करण्यासाठी मी अशा दोन दोन इंचाच्या पट्ट्या काढून घेऊन त्या ठिकाणी असं उलट्या साईडनं फोल्ड करून ह्या ठिकाणी शिवून घेत आहे. जसं की आपण ह्या ठिकाणी दोरी तयार करतो ना त्याच पद्धतीने आपण ह्या ठिकाणी ही अशा पट्ट्या तयार करून पलटी मारून घ्यायच्या आणि दोरी तयार केल्याने करून घ्यायच्या. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात मी दोरीच्या साहाय्याने ही सुई धागा लावून या ठिकाणी पलटी मारून घेत आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने या ठिकाणी हा दोरी पलटी मारून घ्यायचा आहे पट्टी. तर हे पहा अशा पद्धतीने हळूहळू आतल्या साईडला ओढून घ्यायचा आणि तो भाग पुश करत बाहेर काढून घ्यायचा. तर ह्या ठिकाणी आपली ही सुंदर अशी नाजूकशी पट्टी तयार झालेली आहे. अशा आपण पाच सहा पट्ट्या तयार करून घेऊया. उरलेल्या कापडामध्ये आपण अशा पट्ट्या तयार करून घ्यायच्या. तर हे पहा मी दोन दोन इंचाचे असे तुकडे तयार करून घेत आहे. तर तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता. आता आपण ह्या ठिकाणी गळ्यावरती दीड दीड इंचावरती मार्किंग करून घेणार आहोत. गळ्याच्या सर्व साईडने दीड दीड इंचावरती मार्किंग करून घ्यायची. हे तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता. दोन्ही साईडला समान आकार येण्यासाठी या ठिकाणी मी अशी मार्किंग करून घेत आहे. तर तुम्ही मोजून सुद्धा घेऊ शकतात किंवा एक इंचावरती सुद्धा घेऊ शकतात. तर हे पहा खालच्या साईडला सुद्धा मी अशाच पद्धतीने मार्किंग करून घेत आहे, सेम टू सेम. तर ह्या ठिकाणी आपली मार्किंग करून झाल्यानंतर हे पहा अशा पद्धतीने खालच्या साईडला फोल्ड करून ह्या ठिकाणी ही पट्टी आत घालायची आणि त्या ठिकाणी शिलाई मारून घ्यायची. अशा पद्धतीने सर्व आपण गळ्याच्या सर्व साईडने ह्या पट्ट्या लावून घेणार आहोत. तर हे पहा तुम्ही सुद्धा ह्या ठिकाणी पाहू शकतात. मार्किंग केलेल्या साईडवरती दुसरी सुद्धा अशाच पट्ट्या तयार करून लावून घ्यायच्या आहेत.
तर आपण आता ह्या ठिकाणी गळ्याच्या सर्व साईडने अशा पट्ट्या लावून घेणार आहोत. तर हे पहा, मार्किंग केल्या ठिकाणी अशी ही सर्व पट्ट्या लावून घ्यायच्या आहेत. तर गळ्याच्या सर्व ठिकाणी मी मार्किंग केल्या ठिकाणी अशा पट्ट्या लावून घेतलेल्या आहेत, तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात. तर ही डिझाईन खूप छान दिसत आहे, तुम्ही सुद्धा अशी डिझाईन वापरू शकतात. आता मी ह्या ठिकाणी लेस लावून घेणार आहे. तर लेस मी या ठिकाणी सिल्वर कलरची लावून घेत आहे, कारण की ब्लाऊज हा सिल्वर कलरचा होता आणि त्यामध्ये ब्लाऊजच्या ब्लाऊजचा जो काठ आहे तो सिल्वर कलरचा आहे, म्हणून त्या ठिकाणी मी सिल्वर कलरची लेस वापरत आहे. तुम्ही लेस तुमच्या आवडीनुसार लावू शकतात. तर गळ्याच्या सर्व साईडने आपण या ठिकाणी लेस लावून घेणार आहोत. तर आता ह्या ठिकाणी आपली गळ्यावरती लेस लावून झालेली आहे. नेक्स्ट स्टेप मी ह्या ठिकाणी कमरेवरती सुद्धा लेस लावून घेणार आहे. ह्या ठिकाणी मी कमरेवरती सुद्धा ही लेस लावून घेत आहे, तर तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात ही डिझाईन कशी वाटत आहे, नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Subscribe my channel Anjali all in one. तर तुम्ही या ठिकाणी ही डिझाईन पाहू शकतात, खूप भारी तयार झालेली आहे आणि तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. बाय बाय. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलवरती सबस्क्राईब करा.